विश्वासार्ह आणि हटके स्टाईल बातम्यांमुळे वाचक आणि दर्शकांच्या हृदयात अढळ स्थान निर्माण केलेल्या आणि तळकोकणचा बुलंद आवाज बनलेल्या आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या चौथ्या वर्धापन दिनी शुभेच्छांचा वर्षाव झाला. जिल्हाधिकारी अनिल पाटील, अतिरिक्त पोलीस अधीक्षक ऋषिकेश रावले यांच्या हस्ते दीपप्रज्वलन आणि आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलचे संपादक राजन चव्हाण, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विजय काळे, शिवसेना उपनेते संजय आगरे, समाजभूषण पुरस्कार प्राप्त सामाजिक कार्यकर्ता प्राणजीवन सहयोग संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संदीप चौकेकर, सिंधुदुर्ग जिल्हा पत्रकार संघाचे अध्यक्ष उमेश तोरसकर, तहसीलदार दीक्षांत देशपांडे, आपचे जिल्हाध्यक्ष विवेक ताम्हणकर, अद्वैत दिवाळी अंकाच्या कार्यकारी संपादक कवयित्री सरिता पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत वर्धापन सोहळ्याचे उद्घाटन करण्यात आले. पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यात मृत झालेल्या भारतीय नागरिकांना प्रथम श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. कणकवली येथील भगवती मंगल कार्यालयात आयोजित वर्धापन दिन सोहळ्यात शेकडो दर्शक, वाचक, जाहिरातदार आणि हितचिंतकांच्या उपस्थितीत समाजातील विविध क्षेत्रातील मान्यवरांचा आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूज चॅनलच्या वतीने सत्कार करण्यात आला. तसेच अद्वैत दिवाळी अंकाच्या राज्यस्तरीय आणि सिंधुदुर्ग रत्नागिरी आंतरजिल्हास्तरीय कथा आणि काव्य स्पर्धेतील विजेत्या साहित्यिकांना गौरविण्यात आले. चौथ्या वर्धापन दिन सोहळ्याला जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी, भाजपा जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, ज्येष्ठ विधिज्ञ राजेंद्र रावराणे, ज्येष्ठ विधिज्ञ उमेश सावंत, कणकवली तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष भगवान लोके, सचिव संजय सावंत, खजिनदार रोशन तांबे, ज्येष्ठ पत्रकार संतोष वायंगणकर, भाई चव्हाण, पत्रकार संतोष राऊळ, चंद्रशेखर देसाई, सुधीर राणे, नितीन सावंत, तुषार हजारे, तुळशीदास कुडतरकर, तुषार जाधव, चंदू तांबट, मयूर ठाकूर, लक्ष्मीकांत भावे, वीरेंद्र चिंदरकर बाने, संत रोहिदास महाराज चर्मकार समाज सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष संजय कदम, प्राथमिक शिक्षण समिती कणकवली तालुका अध्यक्ष सुशांत मरगज, सचिव निलेश ठाकूर, टोनी म्हापसेकर, विनायक जाधव, नेहा मोरे, प्राथमिक शिक्षक पतपेढी संचालिका ऋतुजा जंगले, सदाशिव पवार गुरुजी प्रतिष्ठानच्या अध्यक्षा शुभांगी पवार, आदर्श शिक्षक पुरस्कार प्राप्त हरिश्चंद्र सरमळकर, आनंद तांबे, कवी प्राध्यापक मोहन कुंभार, युवा संकल्प प्रतिष्ठानचे प्रकाश वाघेरकर, राजेंद्र चव्हाण, सेवानिवृत्त PSI Vinayak Chavan, panchayat समिती कक्ष अधिकारी अनिल चव्हाण, जिल्हा पेन्शनर्स असोसिएशनच्या सहसचिव सुगंधा देवरुखकर, कर्जत कृषी संशोधन केंद्राचे अधिकारी महेश कुमार, बांधकाम व्यावसायिक सुधीर जाधव, आसिफ नाईक, मंदार चोरगे, जिल्हा बँक उपव्यवस्थापक उदय तावडे, महानंदा चव्हाण, पोलीस निरीक्षक मारुती जगताप, भाजपा विधानसभा प्रमुख मनोज रावराणे, एम्पायर रिअल इन्फ्राचे सर्वेसर्वा मुदस्सर नजर शिरगावकर, सिद्धी असोसिएटचे संतोष कदम, जिल्हा परिषदचे निवृत्त लेखाधिकारी यशवंत भोगले, क्ष किरण वैद्यकीय अधिकारी अशोक नारकर, वैश्य समाज पतसंस्थेचे शाखाधिकारी गुरुदास सावंत, राष्ट्रीय काँग्रेस तालुकाध्यक्ष प्रदीप मांजरेकर, ॲडव्होकेट सुदीप कांबळे, गोपी पवार, कमलादेवी इलेक्ट्रिकल्सचे विकास अवताडे आदींसह आपला सिंधुदुर्ग डिजिटल न्यूजचे दर्शक, वाचक, जाहिरातदार, हितचिंतक उपस्थित होते. प्रास्ताविक संपादक राजन चव्हाण यांनी केले. सूत्रसंचालन राजेश कदम यांनी केले, तर आभार श्रेयस शिंदे यांनी मानले. ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला सिंधुदुर्ग डिजिटल news चॅनेल. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.